नमस्कार, नागपंचमी विशेष भागात आज आपण गप्पा मारतोय सर्पमित्र AbhayPavagi यांच्याशी. साप समज आणि गैरसमज याबद्दल आज आपण रंजक अशा गप्पा मारणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार
सर. मी सुरुवातीला तुम्हाला आधी असंच विचारेन की साप समज गैरसमज हा जर आता मुद्दा घेतला तर नागपंचमीला ना नागाला दूधच का देतात आणि नागाला दूध खरंच आवडतं का हो?
आपल्या परंपरेनुसार बरेचदा देवाला नैवेद्य किंवा प्रसाद चढवण्याची जी पद्धत आहे त्यानुसार श्रद्धा म्हणून नागाला किंवा नागाच्या प्रतिमेला दूध ठेवणं प्रसाद म्हणून हे योग्य आहे.
हम्म हम्म
पण ज्या प्रकारे पूर्वीच्या काळी गारुडी किंवा नागाला दूध पाजलं जायचं तसं पाज पाजणं अतिशय चुकीचं आहे.
हम्म हम्म
पहिली गोष्ट म्हणजे नागाला दुधाची ॲलर्जी आहे.
हम्म
त्याच्यातले असे काही इन्ग्रेडियंट्स आहेत ज्याच्यामुळे नागाला किंवा सापाला हे त्याची ॲलर्जी असते आणि त्याच्यामुळे त्याचा मृत्यूही होऊ शकतो.
हम्म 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 हम्म
त्यामुळे नागाला किंवा सापाला दूध देणं किंवा पाजणं हे अतिशय चुकीचं आहे.
हम्म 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 हम्म
त्याच्यामध्ये देखील कधी कधी काही जण असं म्हणतात की आम्ही नागाला दूध पिताना बघितलं, ते अशामुळे असू शकतं की भरपूर डिहायड्रेशन जर झालं असेल तर एक लिक्विड म्हणून तो ते दूध पि पितो किंवा पिऊ शकतो, पण त्याच्यामुळे त्याला त्रास होण्याची शक्यता जास्त असते.
हम्म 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 जास्त असते. हा, म्हणजे हा जो आपला एक गैरसमज होता तो आता खरंच तुम्ही छान प्रकारे उलगडून सांगितला. बरं, आजचं आपलं टेक्नॉलॉजीचं जग आहे, आपण सगळीकडे वैज्ञानिक दृष्टिकोन, टेक्नॉलॉजी या गोष्टी आपण बघत असतो. मग या काळात सुद्धा नागाची पूजा करणं हे खरोखर आवश्यक आहे का हो?
नागाची पूजा एक श्रद्धा म्हणून करणं नक्कीच आवश्यक आहे, पण त्याचबरोबर त्याचं संवर्धन करणं हे देखील तितकंच गरजेचं आहे.
हम्म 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 आणि मग तुम्ही आता अनेक सापांना ओळखता, तुम्ही साप पकडता, त्यांना जीवनदान देता, जंगलामध्ये नेऊन सोडता, सर्पमित्र आहात तुम्ही. कसे झाला तो तुम्ही सर्पमित्र?
आम्ही सर्पमित्र अशी सुरुवात साधारण पंचवीस अठ्ठावीस वर्षांपूर्वी झाली.
ओ.
त्यावेळेस त्याच्या आधी आम्ही बऱ्याच प्रमाणात गिर्यारोहण, प्रस्तरारोहण, जंगलामध्ये भटकणं या गोष्टी करत होतो.
हम्म हम्म
त्यावेळेला फारसा सापाशी संपर्क संबंध कधी आला नाही.
हम्म
पण नोकरीनिमित्त मी तळेगाव जवळ, पुण्याजवळच्या तळेगाव दाभाडे या ठिकाणी होतो.
हम्म हम्म हम्म
तिकडे एका सर्पमित्र संघटनेच्या संपर्कात मी आलो आणि मग तिकडे माझी माझा हा प्रवास सुरू झाला.
हम्म हम्म
चार वर्ष मी तिथे होतो. त्याच्यामध्ये मी साप पकडायला शिकलो, सापाला संवर्धन करण्याच्या दृष्टीने काय काय करावं लागतं त्या सगळ्या गोष्टींचं ज्ञान मला प्राप्त झालं.
हम्म हम्म हम्म
त्यानंतर ठाण्यामध्ये आलो.
हम्म
म्हणजे ठाण्यामध्ये आल्यानंतर आधी मला वाटलं की माझा हा प्रवास आता इथेच संपला, पण पहिलाच साप मी ज्या कंपनीत काम करत होतो तिकडे मला मिळाला.
संपला. हम्म हम्म हम्म
तो सोडायला म्हणून जंगलात गेलो.
हम्म
मग तिकडे वन वन अधिकाऱ्यांशी आणि वन खात्यातल्या लोकांशी संबंध आला.
हम्म
आणि त्यानंतर मग ते एक एक म्हणजे ती ऍक्टिव्हिटी हळूहळू मोठी होत गेली आणि गेली पाच पंचवीस वर्ष मी सर्पमित्र म्हणून ठाण्यामध्ये ॲज अ सोशल ऍक्टिव्हिटी काम करतो.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. बरं, हे तुम्ही सोशल ऍक्टिव्हिटी म्हणून काम करता, रात्री अपरात्री पण तुम्हाला कधी ना कधी फोन येत असतील.
हो.
हा साप विषारी आहे की बिनविषारी हे तुम्हाला आता माहिती आहे, तुम्ही त्याचं म्हणता तसं संवर्धन समितीमध्ये वगैरे होता, पण कसं ओळखायचं हो? आणि सगळेच साप विषारी असतात का?
नाही, आपल्या भारतामध्ये साधारण तीनशे साडेतीनशे जातीचे साप सापडतात.
हम्म.
त्याच्यामध्ये समुद्र सर्प आले, गोड्या पाण्यातले, झाडावरचे, गवतातले, रेतीतले, हे सगळे मिळून तीनशे साडेतीनशे जातीचे साप येतात.
हम्म. हम्म.
त्याच्यामधले माणसाशी संपर्क येऊ शकतो आणि ज्याच्यामुळे माणूस त्याच्या दंशामुळे मरू शकतो असे फक्त चारच जातीचे साप आहेत, जे मण्यार, नाग आणि फुरसं आणि घोणस, हे चारच जातीचे साप असे आहेत ज्याच्यापासून माणूस योग्य ट्रीटमेंट जर मिळाली नाही तर माणूस दगावू शकतो.
हम्म. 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 हम्म हम्म हम्म. म्हणजे हे विषारी साप आहेत आणि त्यामुळे वेळेत जर उपचार झाले नाही तर माणूस त्यामुळे दगावतो.
बरोबर.
बरं, आजकाल ना असं एक काही आपण रील्स बघतो, व्हिडिओज बघतो, त्याच्यामध्ये ना घरात साप आहे किंवा काय आहे असे जरा आपल्याला दिसतात, पण खरंच आपण घरात साप पाळू शकतो का हो?
नाही, याचं उत्तर एका शब्दामध्ये नाही असं आहे.
हम्म, हम्म, हम्म. <laughs> बरं, आयत्या बिळावर नागोबा अशी म्हण आहे, त्याप्रमाणे सापाचं खरं निवासस्थान कोणतं, वारुळ की बीळ?
आयत्या बिळावर नागोबा ही जी म्हण आहे ही अतिशय योग्य म्हण आहे, कारण सापाचं स्वतःचं असं घर नसतं.
हम्म. हम्म.
तो एखाद्या बिळात घुशीचं किंवा उंदराचं बीळ असेल त्या बिळामध्ये तो शिरतो, तिकडे असलेला उंदीर घुस असेल त्यांचा नायनाट करतो किंवा त्यांना खाऊ खाऊन गिळून टाकतो आणि मग काही काळापुरता तिकडे तो त्याचा वास असू शकतो.
हम्म हम्म हम्म. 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 हम्म.
याचा अर्थ ते कायमस्वरूपी त्याचं घर असतं असं नाही.
नाही, हा, म्हणजे एकाच ठिकाणी तो राहतो असं सुद्धा नाही,
नाही, त्याचं स्थलांतर कायम चालू असतं.
चालू सुरूच असतं.
एखाद्या ठिकाणी काही कालावधी पुरता, म्हणजे त्यांनी भरपूर त्याचं खाणं झालंय आणि मग त्याला ते पचन होण्यासाठी म्हणून तर काही काळापुरता तो एखाद्या ठिकाणी राहिला तर तो राहू शकतो, पण कायमस्वरूपी काही त्याचं घर नसतं.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. आता गैरसमज मध्ये अजून एक मी विचारते की बऱ्याचदा देवळात ज्या नागाच्या प्रतिमा असतात ना, त्यांच्या तोंडात एक तांब्याचा पैसा असतो किंवा तांब्याची वस्तू ठेवलेली आपल्याला दिसते, असं का असतं हो?
खूप चांगला प्रश्न विचारला. या प्रश्नामध्ये जे उत्तर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की आपले जे म्हटलं जातं आपले पूर्वज किती प्रगत होते, त्याचं त्याचं उत्तर ते उत्तर याच्यामध्ये तुम्हाला मिळेल.
हम्म. हम्म हम्म.
कारण पूर्वापार जी देवळं आहेत ज्याच्यामध्ये नागाच्या प्रतिमा आहेत त्या तुम्ही बघितलं तर ते मुख्यत्वे नागाची प्रतिमा असते तोंड उघडलेल्या अवस्थेमध्ये, आणि त्याच्यामध्ये पूर्वीच्या काळी तांब्याची नाणी जेव्हा चलनात होती तेव्हा, आणि ती नाणी जसजशी चलनातनं जाऊ लागली तसतशी तांब्याची एखादी वस्तू, तार म्हणा, पट्टी म्हणा किंवा वॉशर म्हणा, अशी टाकण्याची पद्धत आहे.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्याचं कारण असं आहे की फक्त तांबा हा एकमेव धातू असा आहे ज्याच्याबरोबर सापाच्या विषाची रिॲक्शन होतच नाही, त्याच्या त्याच्यापासून जे राख किंवा ऑक्साईड तयार होतं ते पूर्णपणे बिनविषारी असतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
म्हणून ती अशा प्रकारे किंवा पूर्वीच्या काळी किंवा गावा खेड्यामध्ये साप किंवा नाग मारला गेला तर त्याच्या तोंडामध्ये एखादी तांब्याची वस्तू टाकून मग तो पुरण्याची पद्धत आहे ती त्याच्यासाठी.
ते हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे ही आपली पूर्वंपार चालत आलेली एक पद्धत आहे आणि सायंटिफिक पण कारण तुम्ही त्याचं छान सांगितलं आम्हाला.
हो, सायंटिफिक
नागपंचमीच्या वेळी गा-, गारुडी जो असतो तो त्यांचे वेगवेगळे खेळ म्हणजे आपल्या समोर आणतो किंवा पुंगीच्या तालावर नाग डोलतो वगैरे, ह्या ज्या सगळ्या कन्सेप्ट आहेत, खरंच त्रास होतो का हो अशा वेळी नागांना किंवा सापांना?
नक्कीच त्रास होतो. साधारण चोवीस डिग्रीच्या वरती टेम्परेचर गेलं की सापाला किंवा नागाला त्रास व्हायला सुरुवात होते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे अशा आता आता तर बहुतांशी ठिकाणी नाग गारुडी दिसतच नाहीत.
हम्म.
त्याच्या त्याच्या पाठीशी पूर्वी केलेल्या अनेक सर्पमित्र आणि त्याच्याशी संबंधित लोकांची मेहनत आहे, त्यामुळे आपण त्यांना नक्कीच धन्यवाद द्यायला पाहिजे.
हम्म. हम्म, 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 हम्म. बरं, सापांना गंधज्ञान नसतं आणि त्यांना ऐकू सुद्धा येत नाही, मग गारुड्याने पुंगी वाजवली की ते फणा काढून उभे कसे काय राहतात?
तर त्याच्या पाठीशी कारण असं आहे की एकतर सापाला इतर प्राण्या पक्ष्यांसारखी दृष्टी नसते, जी असते ती तशी वीक असते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे त्याला समोरच्या समोरची आकृती हलली की त्याला ते ओळखण्याचा प्रयत्न करत असतो. आणि जेव्हा तुम्ही बघाल गारुडी जे जो असतो त्याच्या पुंगीला एखाद्या डार्क कलरचं फडकं बांधलेलं असतं आणि ते फडकं जसं हलतं पुंगी बरोबर तसा तसा तो नाग त्या फडक्याकडे बघून बघत असतो आणि समोर बघणाऱ्याला तो डोलतोय असं वाटतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा म्हणतात ना की एक काहीतरी ट्रिक आहे, तशी ती गारुड्याची ट्रिक आहे.
ठीक आहे,
बरं, अ, सापाने म्हणजे साप चावला तर विषबाधा होते आणि ते विषारी असतात असं आपण म्हणतो, पण मग औषध म्हणून सुद्धा विष वापरलं जातं असं वाचनात आलंय, ते खरं आहे का हो?
बरोबर आहे. अनेक औषधांमध्ये नर्वस सिस्टीमशी रिलेटेड बऱ्याचशा औषधांमध्ये सापाचं विष वापरलं जातं, पण त्याचं प्रमाण खूपच कमी असतं.
हम्म, हम्म.
म्हणजे त्याच्यामुळे एखाद्याला धोका निर्माण होईल एवढं त्याचं प्रमाण नक्कीच नसतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. नक्कीच नसतं. हम्म.
बरं, साप हा विषारी आहे की बिनविषारी आहे हे आम्हाला समजलं, सामान्य आहोत आपण आणि किंवा मुलं आहेत, एखादा साप आला कसा ओळखायचा तो विषारी साप आहे की बिनविषारी, अशी काही वैशिष्ट्ये असतात का सापांची वेगवेगळी?
वैशिष्ट्य, विषारी साप ओळखण्याची वैशिष्ट्ये आहेत, पण ती म्हणजे एखाद्याने त्याचा व्यवस्थित अभ्यास केला आणि ती व्यवस्थित ओळखायला शिकलं तरच त्यांनी एखादा साप दिसल्यानंतर त्याला पुढे काय करायचं त्याचं म्हणजे पकडण्याच्या दृष्टीने विचार करावा, नाहीतर त्यांनी तो असा विचार कधीही करू नये.
हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म.
याच्यामध्ये असं जर बघाल तर नागाला वेगळं ओळखण्याची आवश्यकता नाही, कारण तो फणा काढतो, त्यामुळे त्याला ओळखता येतो.
फणा काढतो. हो. हम्म.
दुसरे जे मण्यार जातीचा जो साप आहे, ज्याला विष जो विषारी अत्यंत विषारी समजला जातो, त्याला ओळखण्याच्या अनेक खुणा आहेत, पण त्या नुसतं बघितल्यानंतर एखाद्याला त्या लक्षात येतीलच असं नाही.
हम्म. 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 हम्म.
उदाहरणाखातर सांगायचं झालं तर मण्यारीचे मण्यारीचं जे तोंड असतं, सर्वसाधारणपणे असा समज आहे लोकांमध्ये की त्रिकोणी डोकं म्हणजे विषारी साप, पण मण्यारीचं डोकं त्रिकोणी नसतं, पण ते तरी पण तो विषारी आहे.
हम्म. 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 विषारी आहे. हम्म.
पण त्याच्या अंगावरचे जे पट्टे असतात ते डोक्या शेपटीपासून सुरू होतात आणि डोक्यापर्यंत ते अस्पष्ट होत जातात.
हम्म. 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 हम्म.
त्यानंतर मण्यारी जी असते ती बुटाला पॉलिश केली अशी सारखी एकदम चकचकीत असते दिसायला.
हम्म. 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 हम्म.
आणि सर्वात मुख्य म्हणजे तिच्या पाठीवरती मानेपासून ते शेपटीपर्यंत पाठीच्या वरचा सेंटर जो एक खवल्यांची रांग असते ती षटकोनी खवल्यांची असते, त्याच्यावरनं मण्यार ओळखू शकतो.
हम्म. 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 त्याच्यावरून. हम्म.
त्यानंतर फुरसं जे असतं, फुरसाच्या डोक्यावर जे असले बाणाच्या आकृतीवरनं फुरसं ओळखता येतं.
हम्म. हम्म.
त्यानंतर जो रसल्स वायपर किंवा ज्याला गोणस म्हणतो त्याच्या पाठीवरती इंग्रजीमध्ये फिगर ऑफ एट असतात ना, तशी खव तशी डिझाईनची एक लाईन असते, त्याच्यावरनं ओळखता येतं.
हम्म. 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 हम्म.
पण ह्या सगळ्या गोष्टी नुसतं सांगायला चांगल्या आहेत, पण जोपर्यंत त्याचा व्यवस्थित अभ्यास केला जात नाही तोपर्यंत मुलांनी जाऊन त्या सापाला स्पर्श करणं किंवा त्याच्या जवळ जाणं हे अवॉइड करावं.
हम्म. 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 अगदी म्हणजे तुम्ही छान सांगितलं. मी असं विचारेन, एक गैरसमज मला आठवला आपल्याशी गप्पा मारता मारता, मण्यारची ना काहीतरी सावली वगैरे पडल्यानंतर काहीतरी त्या स्किनला प्रॉब्लेम वगैरे होतो असा एक समज आहे, तो खरा आहे का?
काय नाही, अनेक अंधश्रद्धा आपल्या पूर्वजांनी पूर्वजांकडनं आपल्यामध्ये आता त्या रक्तात भिनल्यासारख्या झालेल्या आहेत.
हम्म. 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 हम्म.
तर असं काही नसतं, मण्यारीचा स्पर्श झाला किंवा सावली पडली अशा अनेक अंधश्रद्धा आहेत.
हम्म.
दुसरा एक साप असतो ज्याला रेड सँड बोआ म्हणतात किंवा मराठीमध्ये दुतोंड्या म्हणतात, त्याची त्याची सावली पडली तर महारोग होतो, अशी पण एक अंधश्रद्धा कुठे कुठे, पण याला काही तसं काही वैज्ञानिक आधार काही नाही, त्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवू नये.
हम्म. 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 काहीच नाहीये. हम्म. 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 अ, साप हा जनरली आता तुम्ही तुमच्या बोलण्यात आलं की अगदी चकचकीत असतो किंवा गुळगुळीत असतो, तर जेव्हा तो असं म्हणजे आता आपली आपल्याकडे जी फरशी बसवलेली असते किंवा गुळगुळीत भागावर त्याला चालायचं असतं तेव्हा थोडा त्रास होतो का त्याला?
त्रास होतो जोपर्यंत त्याला घर्षण म्हणजे फ्रिक्शन जोपर्यंत नाही आहे तोपर्यंत त्याला चालायला त्रास होतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि असं बघायला गेलं तर म्हणजे हे नुसतं गुळगुळीत फरशीवरती किंवा टाईल्स असतील त्याच्यावरती त्याला त्रास होतो, पण एखादा साप पाण्यातला असेल तर पाण्याला पाण्यातल्या सापाला नुसत्या जमिनीवर चालायला पण त्रास होतो.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
असं पण असतं. म्हणजे त्याचं जे अधिवास ठरलेलं आहे त्या अधिवासामध्ये राहण्यासाठी त्याच्या शरीराची रचना निसर्गाने केलेली आहे.
हम्म. हम्म, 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 हम्म.
तेव्हा त्याच्या व्यतिरिक्त त्याला तो एखाद्या ठिकाणी गेला तर त्याला चालायला त्रास होतो.
हम्म. त्रास होतो. हा, किती वर्ष असतो सापाचं आयुष्य?
सापाचं आयुष्य त्याच्या लांबी आणि त्याच्या जातीनुसार वीस ते तीस वर्षापर्यंत जास्तीत जास्त सापाचं आयुष्य असतं.
हम्म. हम्म.
माझ्या माहितीप्रमाणे आणि जे काही माहिती उपलब्ध आहे आणि तज्ज्ञांच्या वैज्ञानिकांच्या मते ते मी तुम्हाला सांगितलं, त्याच्यावरती शंभर टक्के शोध अजून लागायचा बाकी आहे.
हम्म, हम्म, हम्म. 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 लागायचं बाकी आहे. बरं, साप कात टाकतो म्हणजे नक्की काय प्रोसेस असते?
साप कात टाकतो म्हणजे इतर माणसांसारखी किंवा इतर प्राण्यांसारखी त्याचं कातडी नसते, खवल्यांपासून त्याचं शरीर बनलेलं असतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे त्याचं जे त्याची वाढ होण्यासाठी जे काही त्याची वाढ होण्यासाठी त्यानंतर त्याच्यामध्ये त्याला घर्मग्रंथी नसल्यामुळे त्याला घाम येत नाही, त्यामुळे ते त्याचं जे मिनरल्स जे असतात त्याचं डिपॉझिशन स्किनवरती होतं ते निघून जाण्यासाठी आणि जर काही काही पॅरासाइट्स असेल, काही जखम झाली असेल तर ती भरून निघण्यासाठी कात साप कात टाकतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. म्हणजे जशी आपण खपली काढतो तशी ती कात टाकण्याची त्याची प्रोसेस असते.
तसंच बरोबर.
अ, मी असा आता जरा रंजक म्हणून तुम्हाला एक प्रश्न विचारते. तुम्ही खूप आतापर्यंत साप पकडलेत, बरोबर? काही किस्से आहेत का हो तुमच्या लक्षात असे इंटरेस्टिंग जे तुम्ही कधीच विसरू शकत नाही?
किस्से तर भरपूर आहेत, एखादा जर सांगायचा झाला
हम्म. हम्म.
साधारण एक वीस वर्षांपूर्वी वगैरे मी ज्या कंपनीत काम करायला होतो तिथून नुकतंच मी भिवंडी काल्हेरमध्ये आमचं जो गोडाऊन होतं तिकडे माझं शिफ्टिंग झालेलं आणि तिकडे माझं दररोजचं काम चालू असायचं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
एक दिवस मला ठाणा पोलीस कंट्रोलमधनं फोन आला आणि ते म्हणाले की तुम्ही sarpa mitra आहात ना?
हम्म.
म्हटलं हो.
हम्म.
आणि असं असं भिवंडीला एक एका सापाचा कॉल आहे, तर तुम्ही जाल का?
हम्म.
म्हटलं मला आत्ता मी नुकताच तिथे आलेलो, माझी फारशी ओळख नव्हती आणि कोणाला विचारायचं, परवानगी घेणं वगैरे या सगळ्या गोष्टी, कामाची प्रेशर्स, त्याच्यामुळे त्यांना मी म्हटलं मी आत्ता कामावरती आहे, त्यामुळे मला कठीण वाटते मला तिथे येणं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर ते म्हणाले की तुमचे बॉसेस कुठे असतात? म्हणजे माझे बॉसेस दिल्ली गुडगावला असतात.
हम्म.
म्हणजे त्यांचा नंबर द्या आम्हाला, इथे इमर्जन्सी आहे, त्यामुळे आम्ही त्यांना फोन करून परवानगी घेतो आणि मग तुम्हाला आम्ही घेऊन जाऊ. मग त्यांना म्हटलं थांबा, एक काम करा म्हटलं, जिकडे प्रत्यक्षात अं, साप आहे तिकडच्या कोणाला तरी मला फोन करायला सांगा, मी तिकडची परिस्थिती आधी जाणून घेतो आणि त्यानंतर मग काय करायचं ते ठरवू आपण.
हम्म. हम्म. हम्म.
बाय that time माझा जो सिनियर होता त्याच्याशी माझं बोलणं आलं.
हम्म. हम्म.
तो म्हणला अरे जा तू, काही प्रॉब्लेम नाही, काय असेल तर अं, मी इकडे सांभाळून घेईन.
हम्म, हम्म, हम्म.
पाठोपाठ तिकडून मला फोन आलाच.
हम्म.
अं, त्यांनी मला तिकडची परिस्थिती सा- समजावून सांगितली.
हम्म.
तिकडे एक अं, शाळा होती आणि त्या शाळेच्या मागच्या बाजूला एक ग्राउंड होतं.
हम्म. हम्म.
त्या ग्राउंडमध्ये पडीक जागा होती, तिकडे अं, तो साप लोकांना दिसत होता.
हम्म. हम्म.
आणि अं, म्हटलं मग ठीक आहे, एक काम करा, माझ्यासाठी व्हेकल पाठवून द्या, कारण माझ्याकडे आत्ता काही येण्यासाठी माझ्याकडे काही अं, नाही आहे वाहन.
हम्म. हम्म.
हे मी बोलायला आणि साधारण पाच मिनिटामध्ये अं, काही सिव्हिल ड्रेसमधले पोलीस दोघं मा- मा- माझ्या इकडे गोडाऊन मध्ये आले आणि केबिन मधनं मला घेऊन गेले.
हम्म. हम्म.
अं, मी पण आश्चर्य करत होतो, म्हटलं हे असे पटकन कसे आले?
हम्म, हम्म,
तर त्यांनी मला सांगितलं की आम्ही ते अं, अं, काय फ्लाईंग वाले आहोत आणि तुमचं बोलणं आमच्या मॅडमशी बोल बोलणं चालू होतं तेव्हा आम्ही ऐकत होतो.
हम्म.
आम्ही त्यांना सांगितलं आम्ही ह्याच भागात आहोत, आम्ही यांना घेऊन येतो म्हणून आम्ही पटकन आलो.
हम्म.
त्यांना घेऊन त्यांच्यासोबत मी भिवंडीला गेलो.
हम्म.
भिवंडीला गेलो तर त्या ग्राउंडमध्ये अं, काही लोक गोळा झाली होती आणि अं, एका ठिकाणी मला बोट दाखवलं एका बिळामध्ये आणि सांगितलं इकडे साप आहे.
हम्म. हम्म.
त्यांना म्हटलं मी बघितल्याशिवाय विश्वास ठेवणार नाही इकडे साप आहे, पण त्याला आता बाहेर काढायचं तर काय करायचं?
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर प्रत्येक जण आपापलं आयडियाज इकडे लढवू लागला.
सांगत होते. हम्म.
मग असं ठरलं की अं, डास मारण्यासाठी जो अं, धु- धुराचा फवारा असतो तो आणायचा असं ठरलं. म्हणजे पालिकेतनं तो फवारा आणला.
हम्म.
तेव्हा मी त्यांना सांगत होतो की जर ते उंदराचं बीळ आहे त्याला भरपूर असंख्य ओपनिंग्स असतात, त्यामुळे धूर जरी मारला तरी तो कुठून ना कुठून तरी बाहेर येऊन तो हवेत निघून जाईल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जोपर्यंत त्या सापाला गुद- साप गुदमरत नाही तोपर्यंत काय तो बाहेर येणार नाही.
हम्म.
तरी पण एक प्रयत्न करून बघूया असं म्हणून ते प्रयत्न केला, तो अख्खा सिलेंडर संपला पण साप काही बाहेर आला नाही.
हम्म.
मग त्यांनी फायर ब्रिगेड मधनं बंब बोलावला आणि अं, बंबाचं पाण्याने हाय प्रेशर जे फायर हायड्रंटचं पाणी असतं ते पाणी त्यांनी मारायला सुरुवात केली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ते पाणी मारायला सुरुवात केल्यावरती तिकडे उंदरांची बिळं असल्यामुळे ती जमीन सगळी भुसभुशीत होती, त्यामुळे तो माती पटापट इथून उखडायला लागली आणि एका ठिकाणी मला अं, साप दिसला.
हम्म. हम्म.
मग ते प- पाणी बंद केलं. मग इकडून माझ्याकडे साहित्य काही नव्हतं, त्यामुळे इकडून जाताना मी त्यांना सांगितलेलं तुमची पोलिसाची काठी, अं, एखादी शीग असेल तर ती, पोतं, डबे असं गोळा करून ठेवा, आपल्याला काय उपयोगी पडेल आपल्याला माहीत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग मी पोलिसाचं ते काठी असते ती घेऊन त्या पाण्यातनं आतमध्ये गेलो.
हम्म.
बघितलं तर तो एक चांगल्या साईजचा नाग होता.
हम्म, हम्म, हम्म.
त्या नागाला मी पकडलं आणि बाहेर एकाला मी तयार करून ठेवलं होतं, त्याने तो पोतं धरून उभा होता, आणून त्या पोत्यामध्ये त्या नागाला ठेवलं, बांधून टाकलं.
हम्म. हम्म.
नंतर बघणाऱ्यांच्या मध्ये तिकडे दोन होते, म्हणून मग अजून एक आहे का हे बघावं म्हणून परत पाणी चालू केलं.
हम्म. हम्म.
मग दुसरा नाग दिसला, मग तो जाऊन दुसऱ्या नागाला पकडलं, तो दुसरा नाग एका पोत्यात टाकला, ती दोन्ही पोती तिसऱ्या पोत्यात टाकली आणि मग आम्ही तिथनं आम्ही निघालो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तिथनं निघाल्यानंतर जे पोलीस बांधव आपले होते सोबत, ते ते माझे मला माझे आभार मा इतक्या वेळा ते माझे आभार मानत होते की ते थकतच नव्हते आभार मानून.
हम्म. हम्म. हम्म.
म्हटलं एवढं का तुम्हाला? तेव्हा त्यांनी मला सांगितलं की म्हणाले हा असा भाग आहे, इकडे हिंदू मुसलमान मिश्र वस्ती आहे आणि सेन्सिटिव्ह भाग समजला जातो.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तिकडे त्या भागामध्ये वरच्या बाजूला अडीचशे तीनशे लोक गोळा झालेली होती आणि एखादी बारीकशी गोष्ट घटना देखील तिकडे काहीतरी दगाफटका निर्माण होण्याची शक्यता असते.
हम्म. हम्म. हो. शक्यता होती. हम्म.
तर तुम्ही आमच्यासाठी आलात, अक्षरशः देवासारखे धावून आलात आणि आमची त्याच्यातनं सुटका केली, म्हणून त्याबद्दल धन्यवाद.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि असा तो किस्सा घडला होता त्यावेळी.
हम्म. <chuckles> हम्म. म्हणजे अगदी लक्षात राहण्यासारखीच आहे ही गोष्ट.
हो.
अ, आता तुम्ही म्हटलं की सापाला पकडल्यानंतर तुम्ही पोत्यामध्ये टाकता, तर जनरली आपलं सुद्धा कोणी तोंड बंद केलं तर आपण सुद्धा किंवा अडकलो तर जोर जोरात ओरडतो किंवा वाचवा, किंवा साप पण असे आवाज काढतात का हो त्यांना सुटण्यासाठी किंवा?
नाही, पोत्यात किंवा भरणीत एकदा बंदिस्त केले की आतमधल्या ती जी एक उबदार जागा असते त्याच्यामधनं काही ते हालचाल पण करत नाही सोडायला जाईपर्यंत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा, आता घोणसासारखा एखादा साप आहे जो प्रसंगी आवाज काढू शकतो, पण फार त्याची हालचाल केल्याची मी तरी कधी अनुभवलं नाही.
हम्म, नसते. हम्म. हम्म, हम्म. कसे असतात तो आवाज, जरा कशा प्रकारचे असतात एखादा तुम्ही?
आवाज, नाग जो आवाज काढतो त्याला आपण फुतकार म्हणतो.
हम्म. हम्म, हम्म.
जो ज्याची साऊंड लेवल खूप असते पण त्याची लांबीला जास्त नसतो, तो फुतकारासारखाच असतो.
हम्म, हम्म. हम्म.
पण घोणस जी असते, घोणसाचा आवाज जो असतो तो त्याची तुलना एखाद्या कुकरच्या शिट्टीशी होऊ शकेल, इतक्या जोरात त्याचा आवाज असतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तुम्हाला हवं तर मी त्याचा आवाज माझ्याकडे असेल तर मी दाखवू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म. हा घोणस आहे ना?
हा घोणसाचा आवाज आहे.
हम्म.
हा रेस्क्यू केलेला घोणस जंगलात सोडण्याच्या आधी
हम्म, हम्म.
माझ्या एका मित्रांनी साधारण दहा फुटावरनं रेकॉर्ड केलेला आवाज आहे.
हम्म, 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 हम्म.
या आवाजावरनं त्याच्या कल्पना येईल त्याचा आवाज कसा असतो. आणि थोडक्यात आपण जंगलातनं, शेतातून, रानातनं जात असताना अशा प्रकारचा आवाज जर आला तर वाट बदलून थोड्या बाजूने आपण आपलं निघून जाणं हे जास्त योग्य आहे.
हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. यालाच जोडून मी पुढे प्रश्न विचारेन. जनरली आपल्याला साप समोर दिसला, तो नाग असेल किंवा काय असेल, तो लगेच चावतो का हो? असं कधी होत नाही ना?
लगेच नाही, कधीच चावत नाही जोपर्यंत तुम्ही त्याच्या नादाला लागत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तो तुम्हाला नागासारखा साप असेल तर तो फणा काढून तुम्हाला अलर्ट करतो आणि तो सांगतो की इथे मी आहे, माझ्या नादी लागू नकोस.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तरी पण जर का आपण शहाणपणा करायला गेलं, पकडायला, हात लावायला, तर त्यावेळेला तो चावण्याची शक्यता असते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. शक्यता असते. हम्म, हम्म.
किंवा घोणस असेल तर तो आवाज काढून दर्शवतो की मी इथे आहे, माझ्या नादी लागू नकोस.
हम्म. हम्म.
तरी पण जर त्याला वाटेला एखादा गेला तर त्याला तो चावण्याची शक्यता असते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं, अ, चित्रपट, सिरियल यामध्ये ना नागिन अशी दाखवली जाते, म्हणजे ती अशी फार अशी भयानक असते किंवा ती अशी अ, सुंदर असते वगैरे, असं असं खूप कन्सेप्ट दाखवल्या जातात. खरंच असं रिअलमध्ये नाग नागिन वगैरे असं काही असतं का?
नाग नागिण असं असतं, पण ते चित्रपटात किंवा जे काही ज्या प्रकारे दाखवलं जातं माझ्यामते ते अंधश्रद्धेला खत पाणी घालण्याचं काम केलं जातं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे असल्या गोष्टींवरती लोकांनी विश्वास ठेवू नये.
हम्म, हम्म, हम्म. बरं, अ, साधारणतः आता तुम्ही मगाशी जे म्हटलत की साप आपण आपल्याला सांगतो की माझ्या नादी नका लागू, तरी पण लागल्यानंतर कधीतरी साप चावला समजा एखाद्याला, प्राथमिक अ, उपचार जनरली गावी वगैरे केले जातात, पट्टी बांधणं वगैरे, हे कितपत योग्य आहे की डायरेक्ट चावल्या चावल्या लगेच आपण हॉस्पिटलला जाणं जास्त योग्य आहे?
प्रथमोपचार हे माझ्या मते तरी ज्याला त्याच्यातली ज्यांनी त्याच्यातलं योग्य प्रशिक्षण घेतलंय आणि जो त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काहीतरी प्रॅक्टिस त्यांनी केली आहे किंवा केली गेली आहे त्याच्याकडनं, अशाने ते प्रथम उपचार करणं हे योग्य आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
अदरवाईज त्या कारण ज्याला माहिती नसेल किंवा अर्धवट माहिती असेल तो जे काय करे करेल त्याच्यामध्ये इतका वेळ जाईल की त्या वेळामध्ये तो पेशंटला घेऊन तुम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचू शकाल.
हम्म.
त्यामुळे तो वेळ तिथे वाया न घालवता पेशंटला श्वासोश्वास घेण्यासाठी त्रास होणार नाही ना, म्हणजे गर्दी गर्दी करून त्याला गुदमरल्यासारखं होणार नाही, त्याला स्वतःच्या पायावर चालत किंवा धावत तिकडे जाऊ न देणं आणि स्ट्रेचरवर किंवा खांद्यावरनं, गाडीतनं, रिक्षातनं त्याला हॉस्पिटलमध्ये, सरकारी इस्पितळामध्ये घेऊन जाणं हे माझ्या दृष्टीने जास्त योग्य आहे.
हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. असं चावला आणि लगेच पंधरा वीस मिनिटात माणूस गेला असं कधी होत नाही ना?
नाही नाही, तुमच्याकडे भरपूर वेळ असतो.
हम्म. हम्म, हम्म.
तिथे जाऊन तिथे गेल्यानंतर देखील डॉक्टर त्या पेशंटला अंडर ऑब्झर्वेशन ठेवतात आणि जोपर्यंत त्या विषाने होणारे इफेक्ट शरीरावर दिसत नाही तोपर्यंत त्याला अँटीडोट किंवा प्रतिविष दिलं जात नाही.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. आज आपल्या रंजक गप्पांमध्ये ना साप गैरसमज कसे आहेत किंवा रिअल मध्ये साप कसा आहे अशा खूप गोष्टी तुमच्याकडून छान ऐकायला मिळाल्या आम्हाला. पण अ, सर्पमित्र किंवा एक अभ्यासक म्हणून तुम्ही अ, आजकालची जी न्यू जनरेशन आहे त्यांच्या बाबतीत असे गैरसमज थोडे कमी असतात, पण जुन्या लोकांमध्ये जास्त असतात. तर अशा सगळ्यांना नागपंचमीच्या निमित्ताने काय सल्ला द्याल?
नागपंचमीच्या निमित्ताने सल्ला द्यायचा तर मी एवढाच देईन की पूर्वापार आपल्या बऱ्याचदा आपल्याला असं लक्षात येतं की इतक्या प्रकारच्या अंधश्रद्धा पसरलेल्या असतात किंवा चुकीच्या समजुती लोकांमध्ये असतात, ते पूर्वापार ते आपल्या रक्तात आल्यासारखं झालेलं आहे.
हम्म. हम्म.
पण आता आता अलीकडची जनरेशनकडे तुम्ही बघितलं तर अवेअरनेस इतक्या प्रकारे आणि अशा प्रकारे वाढलाय, वाढवला गेलाय. सोशल मीडिया असेल, जेवढं साहित्य उपलब्ध असेल, त्यामुळे त्या अशा प्रकारच्या अंधश्रद्धांवर विश्वास ठेवण्याच्या लोकांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालली आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि साप दिसल्यानंतर त्याला मारण्यापेक्षा सर्पमित्रांना बोलवून त्याच्या ताब्यात देण्याची संख्या जी वाढ वाढीस लागली ते खरंच म्हणजे आत्ताच्या जनरेशनचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. अरे वा, तुम्ही खूपच छान सांगितलंय. आज तुम्ही वेळात वेळ काढून येऊन आम्हाला अ, छान अशी रंजक माहिती दिली, त्याबद्दल तुमचे मनःपूर्वक आभार.
धन्यवाद.
आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलाय ते वयमच्या यूट्यूब चॅनलवर कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. वयमचे सभासद नसाल तर सभासद व्हा. Thank you so much.